शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 27 ऑगस्ट सकाळचे 9:15 वाजले आहेत. राज्यात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झाले असून अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. येणारे 24 तास आपल्या शेतीसाठी कसे असतील याचा सविस्तर आणि अचूक आढावा घेऊया. देशातील हवामान प्रणाली. सर्वात आधी हवामान प्रणाली समजून घेऊया. ओडिशा किनारपट्टीजवळ तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र अजूनही सक्रिय आहे. मान्सूनचा असलेला पट्टा राजस्थान आणि मध्य प्रदेश मार्गे या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे राज्यात विदर्भावर खालच्या स्तरात आणि मराठवाड्यावर उंच स्तरावर हवेचे जोड क्षेत्र तयार झाले आहे. यामुळे हवेत अस्थिरता निर्माण होऊन विजांच्या कडकडाटासह वळवी स्वरूपाच्या पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. राज्याची सद्यस्थिती. काल रात्री नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड, लातूरच्या काही भागांमध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला. आत्ता सकाळच्या सॅटेलाईट चित्रांनुसार याच भागांमध्ये म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये दाट ढगाळ वातावरण आहे. पुणे घाटात भीमाशंकरच्या परिसरात आणि ठाण्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. पुढील 24 तासांचा सविस्तर अंदाज. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विजांच्या कडकडाटासह मुसळधार सरींची शक्यता. अहमदनगरचा पूर्वेकडील भाग, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली तसेच विदर्भातील यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरींची शक्यता आहे. मात्र हा पाऊस एकाच वेळी सर्वत्र होणार नाही, तर विखुरलेल्या स्वरूपात असेल. त्यामुळे काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी वातावरण कोरडेही राहू शकते. उत्तर महाराष्ट्र आणि उर्वरित विदर्भातही पावसाचा जोर. नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्येही विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम. कोकण किनारपट्टीवरील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अहमदनगरच्या घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पावसाच्या सरींची शक्यता राहील. या भागांमध्ये पावसाची उघडीप. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीचा जो मधला पट्टा आहे त्या भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाल्यास थोडा गडगडाट होऊ शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर येत्या 24 तासात मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात विजांच्या कडकडाटासह पावसाची दाट शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहील, तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची उघडीप असेल. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची अचूक माहिती मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.